आज माणसाकडे पैसा आहे, घर आहे, गाडी आहे, पण एक गोष्ट नाही, ती म्हणजे आरोग्य. आणि गंमत अशी आहे की आजारी पडल्यावरच आपल्याला आरोग्याची किंमत कळते. जर तुम्हालाही वाटत असेल की मला वारंवार आजारी पडायचं नाही, औषधांवर आयुष्य घालवायचं नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सगळे लोक बोलणाऱ्या माणसांना ऐकतो, पण एक गोष्ट कधीच ऐकत नाही, ती म्हणजे आपलं शरीर. शरीर आजारी पडत नाही, आधी ते आपल्याला सूचना देतं, पण आपण त्या सूचनांकडे दुर्लक्ष करतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण सगळे लोक बोलणाऱ्या माणसांना ऐकतो, सल्ले ऐकतो, तक्रारी ऐकतो, पण एक गोष्ट मात्र कधीच ऐकत नाही, ती म्हणजे आपलं शरीर. शरीर कधीच अचानक आजारी पडत नाही. आधी ते आपल्याला छोटे छोटे संकेत देत असतं, पण आपण म्हणतो नंतर पाहू, काम महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावर थकवा जाणवतो. रात्री नीट झोप झाली तरीही शरीर जड वाटतं. हा आळस नाही, हा शरीराचा इशारा आहे. रात्री झोप लागत नाही, डोळे मिटले तरी मन धावत राहतं. हे सांगतं की मन आणि शरीर दोन्ही थकले आहे. लहान लहान गोष्टींवर राग येतो, चिडचिड वाढते, आपल्या माणसांवरच चिडचिड निघते. ही कमजोरी नाही, हे शरीराचं सूचना आहे. डोकं दुखतं, मान आखडते, पाठ दुखते. आपण लगेच गोळी घेतो, पण वेदना म्हणजे शिक्षा नाही. त्या सांगतात, तुझी जीवनशैली चुकीची आहे. कधी भूक लागत नाही, कधी खूप जास्त लागते. पचन बिघडतं, गॅस, आम्लपित्त वाढतं. हे सगळं शरीर आधीच सांगत असतं. वारंवार सर्दी, खोकला, ताप येतो, कारण एकच रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली आहे. लक्षात ठेवा, शरीर आपला शत्रू नाही, ते आपला सर्वात जवळचा मित्र आहे. तो बोलतो, फक्त आपण ऐकत नाही. आजारी पडल्यावर डॉक्टर, औषधं, खर्च, वेदना सगळं सुरू होतं. पण आधीच शरीराचं ऐकलं असतं तर आजारच आला नसता. म्हणून आजपासून ठरवा, थकवा आला की विश्रांती घ्यायची, भूक लागली की साधं हलकं खायचं, राग आला की थोडा थांबायचं, झोपेची वेळ पाळायची. शरीर ऐकायला शिकलं, पण त्याचबरोबर काही सवयी रोजच्या आयुष्यात आणल्या तर आजार आपोआप दूर राहतो. सगळ्यात आधी झोपेचा अपमान करू नका. उशिरा झोपणं हे आधुनिक आजाराचं मुख्य कारण आहे. दररोज ठराविक वेळेला झोपणं आणि उठणं ही सगळ्यात स्वस्त औषध आहे.
पाणी योग्य प्रमाणात प्या. तहान लागली म्हणून नव्हे, तर शरीर स्वच्छ राहावं म्हणून. पाणी कमी असेल तर रक्त जड होतं आणि आजार वाढतो. पोटाला थोडं उपाशी ठेवा. पोट भरून खाणं म्हणजे आजारी पडण्याचं आमंत्रण. हलकं, साधं आणि वेळेवर खाणं ही मोठी आरोग्य शिस्त आहे. दररोज थोडी हालचाल हवीच. जिम, योगा, व्यायाम नसलं तरी चालेल, पण चालणं थांबवू नका. शरीर जितकं हलतं तितकं आजारापासून दूर राहतं. मनावरचं ओझं कमी करा. सगळ्याच गोष्टी मनात साठवत बसलो तर शरीर त्याचा हिशोब आजारातून काढतो. रडायचं असेल तर रडा, बोलायचं असेल तर बोला. मनात कोणत्याही गोष्टी साठवू नका, त्या इतरांशी शेअर करा. निसर्गाला वेळ द्या. सकाळचा सूर्य, मोकळी हवा, झाडं ही औषधं विनामूल्य मिळतात, पण आपण त्याकडे पाठ फिरवतो. मोबाईलपासून थोडं अंतर ठेवा. डोळे, मेंदू, झोप सगळं बिघडवणारी ही सवय आहे. रात्री झोपण्याआधी मोबाईल बंद, हे स्वतःसाठी दिलेलं वरदान आहे. आजारी पडल्यावर नाही, आधीच काळजी घ्या. वार्षिक तपासणी, शरीराचे रिपोर्ट हे भीतीसाठी नाही, तर सुरक्षिततेसाठी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कृतज्ञ राहा. जे आहे त्यात समाधानी राहणारी माणसं कमी आजारी पडतात, कारण आनंद हा सगळ्यात मोठी रोगप्रतिकारक शक्ती आहे. लक्षात ठेवा, आजारी न पडणं ही नशिबाची गोष्ट नाही, ती सवयीची देणगी आहे. आजपासून ठरवा, मी माझ्या शरीराची काळजी घेणार, कारण शरीर ठीक असेल तर आयुष्यही ठीक असेल. लक्षात ठेवा, आजार अचानक येत नाही, तो दुर्लक्षातून जन्माला येतो. आजपासून ठरवा, मी माझ्या शरीराचं ऐकणार. तुम्हालाही असे संकेत जाणवले असतील तर कमेंटमध्ये हो लिहा. हा व्हिडिओ आपल्या कुटुंबाला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा स्वतःची काळजी घ्यायला शिकण्यासाठी. तुम्हाला जर पुढील व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकन दाबायला विसरू नका.